News Marathi, the voice of Maharashtra.
Yerala नदीला आलेल्या महापुरात वाहून गेलेल्या आंबवडे येथील सुरेश रघुनाथ गायकवाड वय वर्ष त्रेपन्न यांचा मृतदेह अखेर सुमारे अडीच किलोमीटर अंतरावर असलेल्या कदमवाडी गावच्या हद्दीत एका झुडपात आढळून आला. येरळा नदीला आलेल्या महापुरात वाहून गेलेल्या सुरेश गायकवाड यांचा त्यांचे बंधू रमेश गायकवाड, अमोल गायकवाड, सिद्धार्थ गायकवाड, रोहन गायकवाड व सूरज गायकवाड हे मागील दोन दिवसापासून शोध घेत होते. शोध घेण्यासाठी कोल्हापूर येथील एन डी आर एफ पथकालाही पाचारण करण्यात आले होते, परंतु संपूर्ण दिवसभर शोध घेतला तरी या पथकास पोलिसांना शोध लागला नव्हता. तिसऱ्या दिवशी सकाळी काही ग्रामस्थांना सुरेश गायकवाड यांचा मृतदेह गोरेगाव हद्दीत नदीच्या पूर्व बाजूस काटेरी झुडपात आढळून आला. त्यानंतर पोलीस पाटील महादेव बनसोडे यांनी पोलिसांशी संपर्क करून ही माहिती पोलिसांना दिली. यावेळी पोलीस निरीक्षक घनश्याम सोनावणे व सहकाऱ्यांनी मृतदेहाचा पंचनामा केला. दरम्यान मृतदेहाचे शवविच्छेदन नक्की कोणी करायचे यावरून वडूज ग्रामीण रुग्णालय, निमसोड आरोग्य केंद्र व मायणी आरोग्य केंद्र यांनी कार्यक्षेत्राच्या मुद्द्यावरून एकमेकांकडे टोलवाटोलवी केल्याचं देखील पाहायला मिळालं. अखेर तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर इन्नू शेख यांच्या सूचनेनुसार मायणी येथील डॉक्टर देशमुख यांनी या मृतदेहाचे दुपारी शवविच्छेदन केले.